नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ManmandirChannelमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा सण नागपंचमीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या सणामागे एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि शिकवण देणारी कथा आहे. एकदा एका मुलीच्या वडिलांनी शेतात नांगर टाकताना एका नागाच्या बिळात फाळ घातला. त्यात नागाची पिल्लं मृत्युमुखी पडली. नागिण बाहेरून अन्नाच्या शोधात परत आल्यावर हे दुःखद दृश्य पाहून रागाने तिने त्या शेतकऱ्याला, त्याची बायको आणि मुले सर्वांना विषारी दंश करून मारले. पण तिचा राग तिथेच संपला नाही. तिने शेतकऱ्याच्या नवविवाहित मुलीलाही दंश करून मारण्याची शपथ घेतली. ती नागिण त्या मुलीच्या घरी पोहोचली. पण तेव्हाच ती मुलगी चंदन आणि हळद वापरून नागाच्या चित्राची पूजा अर्चा करत होती. तिने मनापासून दूध, लाह्यांचा नैवेद्य त्या चित्रातील नागाला अर्पण केला. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन नागिण शांत झाली. तिने ते दूध पिले आणि त्या मुलीचे वडील, आई आणि भावंडांना पुन्हा जिवंत केलं. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि भक्तीमुळे राग, द्वेष, सूड यासारख्या भावना मावळतात. या घटनेनंतर लोकांनी नागदेवतेविषयी अधिक आदर बाळगायला सुरुवात केली. प्राचीन भारतीय लोकांनी त्याला देवत्व देऊन पूजा करण्यास सुरुवात केली.
नागपंचमीच्या दिवशी सणाला गोडधोड पदार्थ केले जातात. विशेषतः गव्हाची खीर, चण्याची डाळ, गूळ आणि उकडीच्या पुरणाच्या दिंड्या बनवल्या जातात. या दिवशी शेतकरी शेतात कोणतेही काम करत नाहीत. चुलीवर तवा ठेवला जात नाही, भाज्या चिरल्या जात नाही. संपूर्ण घरात एक पवित्र आणि भक्तिमय वातावरण असतं. श्रद्धाळू लोक नागदेवतेला दूध आणि लाह्यांचा प्रसाद अर्पण करतात. असे मानले जाते की या पूजेनं नागदेवतेची कृपा होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. विशेषतः बहीण आपल्या भावासाठी NagPanchamiVrat करते. ती आपल्या भावाच्या आयुष्यातील संकटांपासून रक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी, यश, सुख आणि समृद्धीसाठी, सर्पदोष किंवा ग्रहदोष निवारणासाठी मनोभावे उपवास करते आणि नागदेवतेची पूजा करते. या दिवशी पूजेसाठी लागणारी सामग्री: हळद आणि चंदन, दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा, फुलं, गोड पदार्थ, उकळीच्या दिंड्या, गव्हाची खीर.
पूजेसाठी पाट, नाग-नागिणीची चित्रे किंवा प्रतिमा. स्त्रिया पाटावर नागनागिण आणि त्यांच्या पिल्लांची चित्र हळद चंदनानं काढतात. त्यांची मनोभावे पूजा करून दूध, लाह्या, आघाडा अर्पण केला जातो. या सणाच्या निमित्ताने विवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो. स्त्रिया आणि मुली झाडाला झोके बांधून पारंपरिक गाणी म्हणतात. हाताला मेहंदी लावून झिम्मा, फुगडी, पिंगा यांसारखे पारंपरिक खेळ खेळतात. हे सर्व खेळ, गाणी, उखाणे आणि आनंद आपल्याला आपल्या संस्कृतीच्या मुळाशी जोडतात. नागपंचमी पूजेचे फायदेही आहेत. घरातील वाद, संकटे कमी होतात. साडेसाती, ग्रहदोषांचे परिणाम सौम्य होतात. संतान प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. उत्पन्न आणि संपत्तीमध्ये वाढ होते. मानसिक शांती आणि संतुलन मिळते. अशा भक्तिमय आणि संस्कृतीने भरलेल्या सणाचे आपल्याला योग्य महत्त्व समजणे आणि तो भक्तिभावाने साजरा करणे हे खूप गरजेचे आहे. अशाच कथा, धार्मिक माहिती आणि आध्यात्मिक व प्रेरणादायी गोष्टींसाठी ManmandirChannelला नक्की सबस्क्राईब करा. शुभ नागपंचमी.